भोकर विधानसभा मतदारसंघ सध्या चर्चेत असणारा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातील राजकीय समीकरणे आता बदललेली दिसत आहेत, कारण काँग्रेसचे बडे नेते अशोकराव चव्हाण काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले आहेत. त्यामुळे पाहूयात या मतदारसंघातील सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे आणि या मतदारसंघातून कोण कोण उमेदवार इच्छुक आहेत. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात Vishay charchetla. 85 भोकर विधानसभा मतदारसंघ हा maharashtra राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघांपैकी एक आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघांच्या रचनेनुसार भोकर मतदारसंघात नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर, मुदखेड, भोकर या तालुक्यांचा समावेश होतो. भोकर हा विधानसभा मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघात मोडतो. या मतदारसंघाचा 1990 पासूनचा इतिहास पाहायला गेलं तर पूर्णपणे काँग्रेसचे वर्चस्व असलेला मतदारसंघ आहे. 2009 ते 2019 पर्यंतच्या विधानसभेत या मतदारसंघातून अशोक चव्हाण यांचा विजय झालेला आहे. त्यामुळे या मतदारसंघात अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला म्हणूनही ओळखलं जातं. पण आता अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेलेत आणि त्यांची वर्णी राज्यसभेवर लागली. त्यामुळे या मतदारसंघात त्यांची मुलगी श्रीजया चव्हाण यांच्या नावाची चर्चा होते. त्यांनी मतदारसंघात गाठीभेटी चालू केल्या आहेत आणि जोरदार प्रचार देखील होतोय. त्या भाजपच्या तिकिटावर आपली दावेदारी दाखवत आहेत. पण त्यांच्या विरोधात नाव चर्चेत येत आहे ते म्हणजे महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या विश्वंभर पवार यांचं. विश्वंभर पवार यांनी मतदारसंघात अनेक समाजोपयोगी कामे केली आहेत. विविध शिबिरं आयोजित करून शासकीय योजना सामान्य लोकांपर्यंत पोहोचवणे आणि लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने प्रयत्नशील राहिले आहेत. संपूर्ण मतदारसंघात त्यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे आणि अनेक कार्यकर्ते त्यांनी जोडले आहेत. ते व्यवसायाने सिव्हिल इंजिनियर आहेत. एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती ते भोकर विधानसभा मतदारसंघात विधानसभेचा दावेदार म्हणून त्यांचा प्रवास आहे. महायुतीमधील घटक पक्ष असलेले भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या दोन्ही पक्षाचे दावेदार रस्त्यावर उतरून आपापला प्रचार करत आहेत. ही जागा महायुतीत कोणाला सुटणार हा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. त्यानंतर याच मतदारसंघात काँग्रेसकडून अशोक चव्हाण बाहेर गेल्यानंतर अनेक नवे चेहरे पुढे आले आहेत. त्यात काँग्रेसचे बालाजी गाडे यांनी मतदारसंघात जोरदार प्रचार चालू केला आहे. त्यानंतर पप्पू पाटील कोंढेकर, BR Kadam, Arun Chavan हे उमेदवार काँग्रेसच्या तिकिटावर दावेदारी दाखवत आहेत. अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या भोकर मतदारसंघात त्यांच्या मुलीला तिकीट मिळेल का? अजित पवार गटाला जागा सुटेल आणि जर श्रीजया चव्हाण यांना उमेदवारी मिळाली तर भोकरची जनता स्वीकारेल का आणि काँग्रेसमध्ये कोणाला उमेदवारी मिळणार हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vishay charchetla या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.